नमस्कार.
नमस्कार.
या वर्षीचा प्रतिष्ठेचा महाराष्ट्र शासनाचा शिवनेर भूषण पुरस्कार आपल्याला मिळालेला आहे. काय भावना आहे?
आज सकाळी ॲक्च्युली मला माहीत नव्हतं. सकाळी मला एक माझे मित्र डॉक्टर खोत जुन्नरचे, त्यांचा सकाळीच मी उठल्यावर मेसेज पाहिला, अभिनंदन. मी त्यांना रिप्लाय केला कशाबद्दल, क्वेरी. मग त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला हा हा पुरस्कार मिळाला आहे. मग बाकीचे मेसेज वाचल्यानंतर मला कळलं की शिवनेर भूषण पुरस्कार मला जाहीर झाला आहे. मी ॲक्च्युली स्वतःला खूप भाग्यवान समजतो की आमदार साहेब आणि त्यांच्या कमिटीने माझं नाव या पुरस्कारासाठी जाहीर केलं. मी खरंच भाग्यवान आहे एवढंच मी या निमित्ताने बोलू शकतो.
महाराजांच्या नावाने मिळालेला पुरस्कार हा काहीतरी तुम्हाला अनेक आंतरराष्ट्रीय पुरस्कार आतापर्यंत मिळालेला आहे. तुम्ही स्पोर्ट्समध्ये देखील कार्यरत असतात, काय वाटतंय नक्की?
नाही, मला ॲक्च्युली टाइम्स नाऊचा पुरस्कार मिळाला आहे, सकाळ पेपर, लोकमत पेपर यांचे पुरस्कार मला याआधी मिळालेले आहेत. परंतु आपल्या मातीतला शिवाजी महाराजांच्या नावाने शिवनेरी गडावर पुरस्कार मिळणार ह्याचा विचार करूनच मला खूप आनंद होत आहे. आणि मी
खरं तर तुम्ही रुग्णसेवा करत आहात, याचा कुठेतरी अभिमान तुम्हाला वाटतंय?
आता ॲक्च्युली 2011 साली मी टाटा कॅन्सर हॉस्पिटलमधून ट्रेनिंग संपवून पुण्यामध्ये रुबी हॉल येथे जॉईन केलं. नंतर हडपसरचं नोबल हॉस्पिटल इथे मी कॅन्सर सर्जन म्हणून काम करत आहे तेव्हापासून, 2011पासून. परंतु ग्रामीण भागातील लोकांसाठी आपल्याला काहीतरी कॅन्सरची सुविधा निर्माण करावी असं माझ्या बऱ्याच दिवसापासून मनात होतं. म्हणून मी आपण 2008 नाही 2015 रोजी, 2015 साली मी हे कॅन्सर हॉस्पिटल चालू केलं होतं छोट्या स्वरूपात. आता त्याचा विस्तार होऊन एक मोठं सुसज्ज हॉस्पिटल आपण आळेफाटा येथे चालू केलेलं आहे. हे माझं स्वप्नच होतं बेसिकली, कारण कॅन्सरची सुविधा ग्रामीण भागात असणे हे खूप गरजेचं होतं. कॅन्सरची ट्रीटमेंट ही 5-6 महिने चालते. ग्रामीण भागातील लोकांना त्यांची शेती, त्यांचे कामधंदे सोडून दररोज शहरात जाणे हे काही सोयीस्कर नाही. त्यांचा रोजगार बुडतो, त्यांचा वेळ वाया जातो, शहरातलं कल्चर वेगळं असतं. ग्रामीण भागात अतिशय आनंदाने पेशंट इथे ट्रीटमेंट घेतात आणि खूप दूरदूरवरून इथे पेशंट येतात. मी सुद्धा माझ्या कार्यातून समाधानी आहे. माझ्याबरोबर आधी अजून एक 4 दिग्गज लोकांना पुरस्कार मिळाला आहे. त्यामध्ये बाळासाहेब दांगट असतील, पायमोडे साहेब असतील, त्यांचेही मी खूप मनापासून अभिनंदन करतो. सर्वांना शुभेच्छा देतो. नमस्कार.